या सत्रादरम्यान विद्यार्थ्यांनी स्वतःसाठी योग्य व्यवसाय निवडण्यासाठी आवश्यक घटक, मार्केट रिसर्चचे महत्त्व, स्वॉट विश्लेषण, स्ट्रेंथ, विकनेस, अपॉर्च्युनिटी, थ्रेट याचे विश्लेषण कसे करावे, विश्लेषणाची पद्धती कशी आहे, त्याचबरोबर व्यवसाय निवड करत असताना कोणत्या संधी आणि कोणती आव्हाने यावर या चर्चासत्रामध्ये विचारमंथन करण्यात आले. विद्यार्थ्यांचा सहभाग, आत्मविश्वास आणि व्यावसायिक दृष्टिकोन हा निश्चितच वाखणण्याजोगा होता. त्यांनी केलेल्या कृतिशील उपक्रमामुळे त्यांचा व्यावसायिक दृष्टिकोन अधिक स्पष्ट झाला आणि यशस्वी उद्योजक होण्याच्या दृष्टीनं एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकण्यात आलं. ही प्रेरणादायी आणि व्यवहारिक शिकवण देणारी कार्यशाळा विद्यार्थ्यांसाठी नवी दिशा ठरेल अशी मला पूर्ण आशा वाटते. हा अनुभव ॲज अ कॉर्पोरेट ट्रेनर म्हणून मला देखील अधिक समृद्ध करतो. हे चर्चासत्र केवळ माझ्याच बाजूनी नव्हतं, तर ते सहभागी विद्यार्थी यांचे विचार या चर्चासत्रामध्ये सहभागी करून घेण्यात आले होते. निश्चितच या चर्चा चर्चासत्राचा मुलांना फायदा होईल अशी मी आशा बाळगतो. एम सी डी, सारथी आणि रेनबो कॉम्प्युटर एज्युकेशन सासवड यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.